पाटण तालुक्यात आढळला तब्बल आठ फुटी भला मोठा अजगर. वनविभाग व सर्पमित्रांनी केला अजगराचा यशस्वी रेस्क्यू. अजगराला सोडले नैसर्गिक अधिवासात. पाटण तालुक्यातील गोवारेमधील मौजे कोडोली येथे बौद्ध वस्तीवर अजगर प्रजातीचा साप आला होता. लोकांनी तातडीने वनविभागाशी संपर्क साधला असता वनविभागाचे कर्मचारी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तिथे जाऊन आठ फूट लांबीच्या अजगर प्रजातीच्या सापाचा रेस्क्यू करण्यात आला व त्याला नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आले. याबरोबरच उपस्थित गावकऱ्यांना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सापाबद्दल माहिती देऊन त्यांचे प्रबोधन केले. यावेळी पाटण वनक्षेत्रपाल राजेश नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी वनरक्षक विलास वाघमारे, गोवारे वनरक्षक राम मोटे, बहुले वनरक्षक मेघराज नवले व सर्पमित्र यांनी या अजगराचा यशस्वी रेस्क्यू पार पाडला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.